वाळवणाची दुसरी रेसिपी म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच आवडीचे बटाट्याचे वेफर्स. वेफर्स करताना बटाटे कोणते वापरायचे इथपासून ते वेफर्स तळेपर्यंत भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मस्तपैकी पांढरे शुभ्र मोठेच्या मोठे आपले वेफर्स बनवून तयार होतात. अगदी एकाच दिवसामध्ये बनवून तयार होतात. त्याला आदल्या दिवशी वगैरे वेफर्स करून पाण्यामध्ये ठेवण्याची बिलकुलही गरज नाही. तेलात टाकल्या टाकल्याच कसे मस्तपैकी आपले वेफर्स फुललेले आहेत. पांढरे शुभ्र मोठेच्या मोठे आपले वेफर्स बनवून तयार आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिथे मी मोठे एक किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हे वेफर्ससाठी निवडताना मोठेच्या मोठे घ्यायचे आहेत आणि त्याची व्यवस्थित अशी आपली साल काढून घ्यायची आहे सगळ्या बटाट्यांची. साल काढून घेतल्याबरोबर बटाटा आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांची साल काढून घेणार आहोत. सगळ्या बटाट्यांची साल काढून झाल्यानंतर एक मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपण याच्यामध्येच वेफर्स बनवून घेणार आहोत. इथे वेफर्स बनवण्यासाठी मी पातळ अशी खिसणी वापरलेली आहे वेफर्सची, तुम्ही जाड्याही वापरू शकता. इथे बघू शकता ही खिसणी वापरलेली आहे. या खिसणीने आपण सगळ्या बटाट्यांचे वेफर्स तयार करून घेणार आहोत. जो आपण बटाटा घेणार आहोत वेफर्ससाठी तो असा आडवा धरून घ्यायचा आहे, म्हणजे आपले वेफर्स जे आहेत ते लांब सडक आणि मोठेच्या मोठे पडतात. या पद्धतीने आपण खिसून घेणार आहोत. बटाटा खिसताना बटाट्याचे चिप्स मोठे लांब सडक व्हावे यासाठी काय करायचं, हा जो बटाटा आहे तो खिसणीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकाच वेळी आपल्याला खिसून घ्यायचा आहे, मध्ये आधी अजिबात थांबवायचा नाही आहे. याने काय होतं, आपल्या बटाट्याचे जे वेफर्स आहेत ते मोठेच्या मोठे आणि एकसारखे असे खिसले जातात. या पद्धतीने आपल्याला पूर्ण बटाट्याचे वेफर्स बनवून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. हे बघू शकता कसले आपले चिप्स पातळ आणि मोठे झालेले आहेत. याच पद्धतीने आपण सगळे बटाटे खिसून घेणार आहोत. बटाट्याचे वेफर्स आदल्या दिवशी खिसून पाण्यात भिजत ठेवण्याची पाच सहा तास अजिबात गरज नाही. आपण सकाळी सकाळीच याला साल काढून खिसून घेणार आहोत आणि लगेच शिजवून थंड झाल्यानंतर उन्हामध्ये घालून घेणार आहोत. बटाटा खिसून झाल्यानंतर शेवटचा जो थोडासा भाग राहतो तो खिसताना काय होतं, आपल्या हाताला वगैरे लागू शकतं. त्यावेळी काय करायचं, तो जे शेवटची आपली बटाट्याची चकली राहिलेली आहे ती घ्यायची आणि उलटी पकडायची आणि या पद्धतीने हळूहळू त्याच्या पाठीमागचा भाग खिसून घ्यायचा आहे. म्हणजे आपला पातळ असा बटाट्याचा एक चिप्स बनवून तयार होतो आणि हाताला वगैरे अजिबात लागत नाही. याच पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांचे वेफर्स बनवून घेणार आहोत. इथे बघू शकता कसे पातळ एकसारखे असे मोठेच्या मोठे आपले वेफर्स बनवून तयार आहेत. बटाटा साल काढून त्याचे वेफर्स खिसून घेण्यापासून ते बटाटा स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घेण्यापर्यंतची जी प्रोसेस आहे ती आपल्याला जराही वेळ न घालवता करायची आहे. नाहीतर जास्त वेळ बटाटा पाण्यात राहणार राहिल्याने काळपट पडू शकतो. इथे बघू शकता सगळ्या बटाट्यांचे आपण वेफर्स तयार करून घेतलेले आहेत. अलगद हाताने चोळून याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका दुसऱ्या पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे वेफर्स काढून घेणार आहोत आपण.
इथे सुरुवातीचं पाणी आपलं कढईमध्ये बघू शकता किती गढूळ आहे. जोपर्यंत आपलं पाणी पूर्ण ट्रान्सपरंट स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला बटाटे धुवून घ्यायचे आहेत. मग तुम्हाला तीन किंवा चार किंवा पाचही वेळा याला धुवून घेऊ शकता. मी तीन ते चार वेळा याला धुवून घेतलेलं आहे. पाणी बघू शकता किती स्वच्छ आणि ट्रान्सपरंट आहे आपलं. कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे बारीक दोन चमचे मीठ घातलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या बटाट्याच्या क्वांटिटीनुसार. मीठ घातल्यानंतर आपल्याला सगळे वेफर्स थोडे थोडे करून या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता या पद्धतीने आपण वेफर्स घालून घेणार आहोत. याला हलवायची वगैरे अजिबात गरज नाही. सगळे वेफर्स घालून झाल्यानंतरून फक्त आपल्याला वरून असे प्लेन करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले सगळे वेफर्स पाण्यामध्ये बुडतील. तुम्हाला जर काही पाण्याची क्वांटिटी कमी वाटत असेल तुम्ही पाठीमागून गरम पाणी ॲड करू शकता. गरम पाणी याच्यासाठी की तुम्ही जर का थंड पाणी घातलं तर जे ऑलरेडी जे उकळलेलं पाणी आहे त्याची उष्णता कमी होते आणि आपले बटाट्याचे वेफर्स शिजायला वेळ लागतो. त्यासाठी आपण गरम पाणी घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित बटाटा आपला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पाच ते सहा मिनटं आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. जराही हलवायचं नाही आहे, फक्त या पद्धतीने वरच्यावर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याचं किस जराही न हलवता एक फुल गॅसवरती आपण एक याला तीन ते चार मिनटं उकळी आणून घ्यायची आहे. इथे बघू शकता कसे बटाट्याच्या वेफर्सला उकळी आलेली आहे. जसे जसे बटाट्याचे वेफर्स शिजले जातील तसे तसे बटाट्यांचे वेफर्स तळायला जातील आणि पाणी आपल्याला जास्त वाटू लागेल. उकळी आल्यानंतर पुन्हा आपण याला फुल गॅसवरती तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत. अजूनही आपण याला हलवलेलं नाही आहे. हलवताना काय करायचं, आपल्याला जो लाकडी उलातना असतो त्याच्या दांड्याच्या साहाय्याने आपण हलवून घेणार आहोत किंवा तुम्ही स्टीलचं उलातना असेल त्याच्या दांड्यांनी जरी हलवलं तरीही चालेल. जास्तही हलवायचं नाही आहे, अलगद आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर जे आपले बटाटे चिप्स आहेत ते तुटू शकतात. ते बघू शकता मला पूर्ण बटाटे चिप्स शिजण्यासाठी एक आठ ते नऊ मिनटं लागले. माझी क्वांटिटी थोडी कमी आहे आणि बटाटे चिप्सही पातळ आहेत. तुम्ही जर का जाड चिप्स बनवणार असाल तर शिजायला थोडासा जास्त वेळही लागू शकतो. बटाट्याचे चिप्स आपल्याला उलातण्यावरती काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने सुरीचं टोक आपण याला लावून घेणार आहोत. टोक जर का टच झालं बटाट्याच्या चिप्सला या पद्धतीने तर समजायचं आपलं चिप्स शिजलेलं आहेत. सगळे चिप्स आपण एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत आणि आपल्याला चाळणीत ठेवून घ्यायचे आहेत. पुरणाची चाळण असेल तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. चाळणीच्या खाली काहीतरी खोलगट भांडं ठेवायचं आणि त्याच्यावर चाळण ठेवून सगळे चिप्स आपण काढून घेणार आहोत आणि पूर्ण थंड करून घेणार आहोत हे चिप्स. पुरणाची चाळण असेल तर तुमच्याकडे त्याच्यामध्ये काढू शकता किंवा टोपल्यामध्ये काढू शकता, पण पुरणाच्या चाळणीमध्ये काढल्यानं काय होतं, आपली जी गरम वाफ असते चिप्समध्ये ती पटकन मोकळी होते आणि आपले चिप्स लवकर थंड होतात. इथे बघू शकता चिप्स थंड झाल्यानंतर उन्हामध्ये मी घालण्यासाठी याला छतावरती घेऊन आलेले आहे. खाली एक चादर हाताळलेली आहे, त्याच्यावरती एक कपडा अंथरून घेतलेला आहे. असे एक एक करून आपल्याला सगळे चिप्स इथे घालून घ्यायचे आहेत.
एकदम मोकळे सुटसुटीत होतात आणि पटकन वाळले जातात या पद्धतीने चिप्स सुकत घातल्यामुळे. या पद्धतीने वाळत घातल्यामुळे चिप्स निघतानाही सहज निघतात, अजिबात चिकटत वगैरे नाहीत. दोन दिवस आपण चिप्स कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही उन्हाळ्यामध्ये भरपूर असे चिप्स बनवून ठेवू शकता. उपवासाच्या दिवशी किंवा लहान मुलं जर का चिप्स मागत असतील तर पटकन पाच मिनिटात तळून द्यायला येतात. इथे बघू शकता या पद्धतीने मी सगळे चिप्स आपले सुकत घालून घेतलेले आहेत. दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत, नंतरून आपण याला फ्राय करून दाखवणार आहोत. दोन दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर आपले चिप्स बघू शकता किती मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. एकदा बनवून व्यवस्थित कडकडीत वाळवून ठेवले तर वर्ष दीड वर्ष तरी ह्या चिप्सला काहीही होत नाही, आरामशीर टिकतात. इथे बघू शकता कसे पांढरे शुभ्र मोठेच्या मोठे आपले चिप्स बनवून तयार आहेत. या पद्धतीने वेफर्स एकदा बनवून ठेवू शकता. एकदा बनवले की मुलं कधी वेफर्स मागितले किंवा त्यांना काहीतरी चटपटीत दुकानचं खाऊ वाटलं तर हे वेफर्स तळून देऊ शकता. खायला अतिशय टेस्टी लागतात. तळल्यानंतर याच्यावरती तुम्ही चाट मसाला किंवा मिरची पावडर वगैरेही टाकू शकता मुलांना चटपटीत लागण्यासाठी. इथे बघू शकता वाळवून कसा आपला वेफर्स तयार झालेले आहेत. तोपर्यंत आपल्या कढईमध्ये तेलही गरम झालेलं आहे. इथे थोडासा वेफर्सचा तुकडा टाकून बघायचा आहे आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे की नाही. ते जास्तही गरम करायचं नाही आहे. टाकल्या टाकल्या जर का तुकडा वरती आला तर समजायचं तेल गरम झालेलं आहे. इथे थोडंसं तेल आपलं कमी गरम झालेलं आहे. पुन्हा आपण एक ते दोन मिनटं तेल गरम करून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये आपले जे वेफर्स आहेत ते वेफर्स घालून घेणार आहोत. इथे बघू शकता वेफर्स तेलामध्ये घातल्या घातल्या कसे आपले फुललेले आहेत आणि किती पांढरे शुभ्र असे वेफर्स आपले उठलेले आहेत. याच पद्धतीने आपण सगळे वेफर्स तळून घेणार आहोत. माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.